हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बरेच जण गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करतात. तसं बघायला गेलं तर मार्गशीर्ष महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आणि पवित्र असा महिना आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये बरेच जण भगवान विष्णूंची सेवा करतात, त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील सेवा केली जाते. माता लक्ष्मीची सेवा करत असताना मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारचे व्रत करतो. तर ते गुरुवारचं व्रत करताना आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता जो येणारा गुरुवार आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. काही वेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येतात तर काही वेळेस 5 गुरुवार येतात. तेवढे प्रत्येक गुरुवार व्रत करून आपल्याला शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. आता येणाऱ्या तिसऱ्या गुरुवारी आपल्याला तांदळाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता, पण आता 2 गुरुवारचं व्रत तर आपलं करून झालेलं आहे, तर तिसऱ्या गुरुवारी तुम्ही हे व्रत, हा जो उपाय आहे तो करू शकता. त्यासोबतच आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती देखील एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू कोणती हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. तर आता मार्गशीर्ष महिन्यातील येणारा तिसरा गुरुवार आहे. सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, घरातील स्वच्छतेची कामं आटोपून घ्यायची, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील फरशी देखील पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि मीठ टाकून पुसून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, घरातील नकारात्मकता नाहीशी होते. आणि हे व्रत करताना आपल्याला केस देखील धुवून घ्यायचे असतात. आपल्याला केस धुवून आंघोळ करायची, स्वच्छ वस्त्र परिधान करायची. त्यानंतर आपल्या घरातील देवांची देवपूजा करून घ्यायची आणि आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वाराचा भाग आहे तो देखील साफसफाई करून घ्यायचा आणि उंबरठा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने पुसून काढायचा आणि त्यावरती हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची एखाद्या वाटीमध्ये, तिच्यात पाणी मिसळून असं घट्टसर आपला थर बसेल उंबरठ्याला अशा पद्धतीने ती हळद तयार करून घ्यायची आणि तिचं लेपन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आपण करून घ्यायचं आहे. आता हे लेपन आपल्याला सकाळीच करायचं आहे, संध्याकाळी करायचं नाही, सकाळीच करायचं. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झालं की मुख्य प्रवेशद्वाराभोवती छानशी रांगोळी काढायची, तोपर्यंत आपलं लेपन सुकतं आणि त्यावरती दोन्ही बाजूंनी कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. मग हे स्वस्तिक तुम्ही बोटाने काढा किंवा काडीच्या साहाय्याने काढा. दोन्ही बाजूने स्वस्तिक काढून घ्यायचे आणि मधोमध आपल्याला देवी लक्ष्मीची पावले काढायची आहे. मग ही पावले तुम्ही रांगोळीच्या सहाय्याने काढले तरीही चालतील. दोन्ही स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं यांची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे आणि लाल रंगाची फुलं देखील त्यांच्यावरती अर्पण करायची आहे. आणि आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. हे काम आपल्याला सकाळीच करायचं आहे.
त्याचबरोबर आपला जो दरवाजा असतो मुख्य प्रवेशद्वाराचा, त्याच्यावरती देखील मधोमध कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्याची देखील हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. आता हे असं का करायचं, तर असं केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती आपल्या घरात हसत हसत प्रवेश करते. हा झाला पहिला उपाय. त्यानंतर दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे तांदळाचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला अगोदर गुरुवारची पूजेची मांडणी करून घ्यावी लागणार आहे. सकाळी पूजा मांडणी करत असाल तर सकाळी हा उपाय करा किंवा संध्याकाळी पूजा मांडणी करत असाल तर संध्याकाळी हा उपाय करा, पण शक्यतो हा उपाय सकाळीच करा. संध्याकाळी केला दिवे लागणीच्या वेळेत तरीही चालेल. तांदळाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे, बारीक पिठी तयार करून घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून जिथपर्यंत तुम्ही पूजा मांडलेली आहे तिथपर्यंत आपल्याला देवी लक्ष्मीची पावलं काढत जायची आहे. जसं काय लक्ष्मी स्वतः चालत आपल्या घरात आलेली आहे या पद्धतीनं आपण देवी लक्ष्मीची पावलं आपल्या पूजे मांडणीपर्यंत काढायची आहे. मग त्या हिशोबाने तुम्हाला किती पीठ लागेल एवढं पीठ तुम्ही तांदळाचं तयार करून घ्यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारापासून पूजा मांडणीपर्यंत लक्ष्मीची पावलं काढून झाली की त्या प्रत्येक पावलावरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. शक्य झालं तर प्रत्येक पावलावरती तुम्ही फूल ठेवा किंवा फुलाच्या पाकळ्या अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर आपले जी व्रतकथा आहे ती आपण वाचून घ्यायची आहे. उपाय महिन्यातील तिवारी. त्यानंतर आणखी शकता ते म्हणजे तुम्ही देवीला कुंकुमार्चन करू शकता. आता देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही पूजेत मांडलेली असते त्याला तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवीचं कुंकुमार्चन करतो किंवा माता अन्नपूर्णेला कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी हे कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या गुरुवारी जर कुंकुमार्चन केलेलं असेल तर परत करण्याची गरज नाही, पण नसेल केलेलं तर तिसऱ्या गुरुवारी कुंकुमार्चन करून घ्या आणि त्यानंतरच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं तेव्हा देखील तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, पण शक्यतो तिसऱ्या गुरुवारीच हे कुंकुमार्चन करून घ्यायचं. आता कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकुवाने त्या देवीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू अर्पण करत जायचं असतं. आता ते कुंकुमार्चन कसं करायचं, कुंकुमार्चन केलेल्या कुंकाचं काय करायचं याची माहिती मी आपल्याला अगोदर एका कुंकुमार्चनाच्या व्हिडिओत सविस्तर सांगितलेले आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कुंकुमार्चनाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सर्च करा आणि तुम्हाला कुंकुमार्चनाची सविस्तर माहिती मिळून जाईल. उपायांव्यतिरिक्त तुम्ही कवड्यांचा उपाय करू शकता. देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहे, त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारची आपण जी पूजा मांडणी करतो तर तिच्यामध्ये तुम्ही कवड्यांची देखील पूजा करू शकता. त्यासोबतच गायीची पूजा करू शकता. तर गायीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी गाईला पूजा करा, तिला हरभऱ्याची डाळ गूळ खाऊ घाला किंवा ताजी चपाती खाऊ घाला.
माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत करत असताना आपल्याला संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर देखील दिवा लावायचा आहे. बऱ्याच ठिकाणी दररोज दिवा लावला जातो, पण तुम्ही जर लावत नसाल तर लावण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी तरी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीचे बरेच उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे की जे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करू शकता. सगळेच उपाय करा असं मी म्हणत नाही, पण जेवढे जमतील, जेवढे शक्य होतील तेवढे उपाय नक्की करा. नक्कीच आपल्या घरातील नकारात्मकता नाहीशी व्हायला मदत होईल, त्याचबरोबर देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, आशीर्वाद देईल. मार्गशीर्ष गुरुवारची कथा वाचली तर तुम्हाला नक्कीच कळेल की मार्गशीर्ष गुरुवार किती महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्याने काय काय फळ मिळू शकतं. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत कराच, त्यासोबतच सांगितलेले उपाय देखील करा. आता तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात की नाही ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व्रत करून शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. समजा एखादा गुरुवार तुमचा मासिक पाळीमध्ये गेलेला असेल तरीही व्रत करायचं आहे, फक्त पूजा मांडणी करता येणार नाही. तर तुम्ही सर्व गुरुवारचं व्रत करून एखादा गुरुवार एक्स्ट्रा पकडू शकता पुढच्या महिन्यातील आणि त्या गुरुवारी उद्यापन करू शकता, किंवा मग मार्गशीर्ष महिन्यातीलच शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून घ्यायचं आणि त्यानंतर एखाद्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालतं. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यापर्यंत पोस्ट करेल. तोपर्यंत तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी जे उपाय सांगितलेले आहे ते नक्की करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तांदळाचा एक खास उपाय सांगितलेला आहे. त्याचबरोबर सकाळीच उंबरठ्यावर कोणती वस्तू ठेवायची आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्यासोबतच आणखी 2-3 उपाय सांगितलेले आहे. जेवढे शक्य होतील तेवढे उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन जे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून आपला एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.